नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, त्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण महसूल मंडळनी आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये ICICI Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023चा म्हणजेच यावर्षीचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये 5500 रुपये प्रति हेक्टर कमीत कमी आणि जास्तीत जास्त 12,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, कोणत्या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, याच्यामध्ये परभणी जिल्ह्यातील पेडगाव, जाम, झरी, सिंगणापूर, दैठणा, पिंगळी, ताडकळस, लिंबला, कातनेश्वर, चुडावा, पालम, चाटोरी, बनवास, गंगाखेड, महातपुरी, माखणी, राणी सावरगाव, सोनपेठ, आवलगाव, पाथरी, याचबरोबर बाबळगाव, हदगाव, मानवत, केकरजवळा, कोल्हा, याचबरोबर सेलू, देऊळगाव, देऊळगाव गट, वालूर, कुस्ता, चिखलठाणा, जिंतूर, सावंगी मा, बामणी, बोरी, आडगाव, चारठाणा, परभणी, परभणी ग्रामीण, याचबरोबर पूर्णा या पात्र महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023चा म्हणजेच या वर्षीचा पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या पिकाचा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे. याच्यामध्ये पाली, म्हाळसजवळा, नाळवंडी, राजुरी, पिंपळनेर, पेडगाव, मांजरसुंबा, चौसाळा, नेकनूर, पाटोदा, दासखेड, थेरला, अमळनेर, आष्टी, कडा, टाकळसिंग, दवळ, वडगाव, याचबरोबर धामणगाव, धानोरा, पिंपळा, शिरूर, कासार, रायमोहा, तिंतरवणी, गेवराई, मादळमोही, जातेगाव, पाचेगाव, धोंडराई, उमापूर, चकलांबा, सिरसदेवी, रेवकी, तलवाडा, माजलगाव, गंगा मसाला, किट्टी आडगाव, याचबरोबर तालखेड, नायत्रळ, दित्रुड, केज व युसुफ वडगाव, हनुमंत पिंपरी, होल, विडा, बनसारोळा, परळी, धर्मापुरी, नागापुरी, सिरसाळा, पिंपळगाव गाडे, बीड व नांदूरघाट या पात्र महसूल मंडळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये AIC company म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी यावर्षीचा पीक विमा भरलेला होता आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये या 54 महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना कमीत कमी सोयाबीन व कापूस या पिकाचा 8500 रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त 22,500 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आता पुढचा महत्त्वाचा जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे. या पात्र महसूल मंडळामध्ये पीक विम्याचे वाटप भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये अमदापूर, उंदरी, एकलारा, कोलारा, मेरा खुर्द, घोलप, याचबरोबर पेड, शेलगाव, अटोल, याचबरोबर चांदई, देऊळगाव आर, देऊळगाव म, मेवना राजा, अंधेरा, मेहकर, जानेफळ, हिवरा, आश्रम, डोणगाव, देऊळगाव माळी, याचबरोबर वरवंड, लोणी गवळी, अंजनी बुद्रुक, नायगाव, दत्तापूर, सिंदखेड राजा, किनगाव राजा, मलकापूर, पांगरा, याचबरोबर दुसरबीड, सोनोशी, शेंदूरजनासा, खेरडा, जांभूळधाबा, मोताळ, बोरखेडी, धामणगाव बडे, याचबरोबर पिंपरी पिंपरी गवळी, याचबरोबर रोहिणखेड, पिंपळगाव देवी, शेलापूर बुद्रुक, नांदूर, वडनेर, शेंबा, निमगाव, याचबरोबर चांदूर बिस्वा, माळुंगी, खामगाव, पायराजा, लखनवाडा, हिवरखेड, काळेगाव, आवर, अटाली, पळशी बुद्रुक, आडगाव, वाझर, पारखेड, याचबरोबर माटरगाव, जलंब, जवळा बुद्रुक, याचबरोबर मानसगाव, जामोद, पाईकाळे, वडशिंगी, आसलगाव, संग्रामपूर, सोनाळा, बावनबीर, पात्रूड, कौथल, चिखली, हातानी, दाताळा, धारणगाव व जवळ जळगाव या पात्र महसूल मंडळामध्ये या जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आता पुढचा आणि महत्त्वाचा जिल्हा लातूर. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023चा म्हणजेच या वर्षीच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि याच्यामध्ये लातूर जिल्ह्यातील या पात्र महसूल मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. ती महसूल मंडळे पुढील प्रमाणे. याच्यामध्ये लातूर जिल्ह्यातील लातूर महसूल मंडळ, बाबळगाव, हंगरुळ बुद्रुक, कासारखेडा, मुरुम, जातेगाव, तांदुळजा, चिंचोली बुद्रुक, औसा, लामजना, भादा, बेलकुंट, किनीकोट, याचबरोबर किल्लारी, निलंगा, पंचोली, नित्तूर, औराद शहाजी, याचबरोबर कासार बलबुंदा, अंबुलगा बुद्रुक, मदनसुरी, कासार शिरसी, शिरूर अनंतपाळ, साकोर, हिसामाबाद, वहावना, याचबरोबर नलगीर, तिची, देवर्जन, जळकोट, घोणाशी, दिवाणी, वलवंडी, चाकूर, नळेगाव, वडगाव, वडवळ, सेलगाव, जरीबुद्रुक, अहमदपूर, खंडाळी, किनगाव, अंधोरी, ताजबंद व हाडोताली व उदगीर या पात्र महसूल मंडळामध्ये, लातूर जिल्ह्यातील या पात्र महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाचा सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता आणि या राहिलेल्या पात्र महसूल मंडळामध्ये सोयाबीन या पिकाचा पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये कमीत कमी 7500 रुपये प्रति हेक्टर, जास्तीत जास्त 8500 रुपये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळी पुढील प्रमाणे. याच्यामध्ये वाशिम, पारडी, टाकमोर, अनसिंगर, राजगाव, नागठाणा, वारला, केक तुमारा, कोंडाळा, झांबरे, याचबरोबर पारडी, आसरा, रिसोड, भर जहांगीर, मोप, वाकड, गोवर्धन, रेठाळ, कवठा खुर्द, मुंगळा, करंजी, जवलाका, शेलू खुर्द, धानोरा खुर्द, मानोरा, कुपाटा, शेंदुरजना, गिरली, उमरी बुद्रुक, कारंजा, उंबरडा बाजार, कामरगाव, खेरडा बुद्रुक, येवटा, मालेगाव, शिरपूर, किन्ही राजा, येडशी, चंदस, आसेगाव 2, पोटी व घालगाव या पात्र वाशिम जिल्ह्यातील महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023चा म्हणजेच या वर्षीच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं तर परभणी जिल्ह्यातील ICICI Lombard या जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. 5500 रुपये कमीत कमी, 12,000 रुपये प्रति हेक्टर जास्तीत जास्त पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. परभणी जिल्ह्यामध्ये ICICI लोंबार्डला एकंदरीत राज्य सरकारच्या दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान 370 कोटी रुपये विमा कंपनीला प्राप्त झाल्यामुळे विमा कंपनीच्या माध्यमातून या निधीचं वितरण परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना करण्यात येत आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा जिल्हा बीड म्हणजेच बीड जिल्ह्यामध्ये ICICI कंपनीच्या माध्यमात, सॉरी, बीड जिल्ह्यामध्ये AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून राज्य सरकारच्या दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान 247 कोटी रुपये या विमा कंपनीला प्राप्त झाल्याबरोबर या बीड जिल्ह्यातील, याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर लातूर जिल्ह्यामध्ये एकच म्हणजे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर SBI कंपनीच्या माध्यमातून एका जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला होता. ती कंपनी म्हणजे SBI, Latur जिल्ह्यातील SBI life general insurance company. या विमा कंपनीला 53 कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत आणि हा 53 कोटी संपूर्ण पीक विमा लातूर जिल्ह्यातील या मी सांगितलेल्या पात्र महसूल मंडळामध्ये वाटप होत आहेत. याचबरोबर वाशिम जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा या पीक विम्याचं वाटप केलं जात आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, या सर्व पाच जिल्ह्यामध्ये म्हणजेच परभणी, बीड, बुलढाणा, लातूर, वाशिम या सर्व जिल्ह्यामध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा आणि याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटलेला आहे त्यांना सरसकट त्यांचं जे काही सेटलमेंट करून राहिलेली रक्कम आहे ती सर्व रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्वाचं आणि एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.